नमस्कार मंडळी, Sheetal's kitchen kattaमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण लहान मुलांच्या टिफिनसाठी एक नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत. तर चला तर मग साहित्य बघूया आपण. एक किसलेलं गाजर, कांदा, मिरची, अद्रक, कोथिंबीर आणि फेटलेलं दही. एका भांड्यामध्ये आपण गव्हाचं पीठ 2 वाट्या घेणार आहोत. हे पीठ जरा जाडसर आहे माझं, नाहीतर तुम्ही 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी रवाही घेऊ शकता.
या पिठामध्ये आपण
सर्व भाज्या घालते मी. सर्व भाज्या घालत आहोत. फेटलेलं दही ते घालते मी. आवश्यकतेनुसार पाणी घालते. एकजीव करून घेऊया सगळं. छान असं फेटून घेऊया. चवीनुसार मीठ घालते. 1 चमचा तेल घालते. हे मिश्रण आपण 10 मिनिटं बाजूला ठेवणार आहोत. आता एका बाजूला आपण चटणीची तयारी करणार आहोत. त्यासाठी मी 1 वाटी दही, मिरची, लसूण, कोथिंबीर आणि हा लसूण चिवडा आहे तो मी याच्यात घालणार आहे. हे सर्व मी मिक्सरमधून बारीक करून घेते. एकदा अशी चटणी करून बघा, तुम्हाला पण आवडेल. मिक्सरमधून बारीक करून घेते. बघा किती छान रंग आलाय चटणीला आणि घट्टही झालेली आहे. चवीनुसार आपण याच्यात थोडं मीठ घालणार आहोत.
आता एका बाजूला मी गॅसवरती डोसाचा पॅन ठेवलेला आहे. पॅनला मी तेल लावते आणि टिश्यू पेपरने एक्स्ट्राचं तेल पुसून घेते. तवा छान तापला आहे. पळीने पीठ आपण एकजीव करून घेऊया आणि तव्यावरती घालूया. लहान मुलांनी आयत्या वेळेला आपल्याला डोसा मागितला तर कुठून आणायचं बरं डोश्याचं पीठ वगैरे, तर घरातल्या साहित्यापासून हा डोसा उत्तम रीतीने बनू शकतो की नाही. बघा कशी छान जाळी पडलेली आहे डोस्याला. हा डोसा मी दुसऱ्या बाजूनेही पलटी करून घेत आहे. दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घेते. अशाच पद्धतीने मी बाकी सर्व डोसे तयार करून घेते. या तर मंडळी गव्हाच्या पिठाच्या डोस्यांवरती ताव मारायला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.